Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला आणि नांदेडगाव परिसर आणि या भागामध्ये आमदार भीमराव अण्णा तापकीर यांचे योगदान निश्चित आहे. त्यांनी कोट्यवधी रुपयांची कामे या भागात केली आहेत. त्यामुळेच गेली अनेक दशकापासून मतदारसंघाच्या पाठीशी उभा आहे, असे मत भाजपा खडकवासला प्रभाग अध्यक्ष रुपेशजी घुले पाटील यांनी आरंभ पर्वकडे व्यक्त केले. इलेक्शन टॉक सदरामध्ये त्यांनी निवडणुकीच्या बाबतीत चर्चा केली. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार भीमराव अण्णा तापकीर यांनी त्यांच्या कामाने आपले स्थान मजबूत केले आहे. या भागातील मतदार हा भारतीय जनता पार्टी तसेच मित्रपक्ष यांच्याकडे पूर्वीपासून सहकार्य करत आला आहे. खडकवासला भागातील विकासात आमदार तापकीर यांचे योगदान आहे. त्यामुळे आगामी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार विजयी होईल असे मला एक कार्यकर्ता म्हणून ठामपणे वाटते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या महायुती सरकारने केलेल्या जनकल्याणाच्या अनेक योजनांचा प्रभाव ह्या आगामी विधानसभेत नक्कीच दिसून येईल. आमच्या नांदेड आणि नांदेड सिटी भागात अनेक विकास कामे झालेत. मी उपसरपंच असताना ड्रेनेज आणि इतर सर्व रस्त्यांचं कॉन्क्रीट करणं आणि गावाचा झपाट्याने विकास करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये जाऊनही पक्षाकडे आणि आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्यामार्फत विकास कामे राबवण्यात आली. अनेक शिबिरे, मतदार नोंदणी, लाडकी बहीण योजना फॉर्म भरून संकलित ऑफिसमध्ये चालू असते. आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्यासारखा शांत मनमिळाऊ लोकप्रतिनिधी होणे क्वचितच आहे. पक्ष देईल त्याचप्रमाणे जबाबदारीने काम करू असं मत घुले पाटील यांनी व्यक्त केले. खडकवासला मतदारसंघामध्ये विधानसभेसाठी तुमची चर्चा सुरू असल्याचे सांगताच घुले पाटील यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला. आगामी काळामध्ये आमदार भीमराव अण्णा तापकीर आणि भारतीय जनता पार्टी यांचा मी कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता म्हणून कार्य करणार आहे. भविष्यात संधी मिळेल तोपर्यंत आपलं काम करत संघटन आणि माणसे जोडत राहणे हेच कर्तव्य समजतो.
मी रुपेश आबासाहेब घुले सध्या भाजपचं प्र समाविष्ट गावाचं प्रभागाध्यक्ष प्रभाग अध्यक्ष म्हणून काम करत आहे आणि एक गेली दहा वर्षापासून बीजेपीचा एक सक्रिय असा कार्यकर्ता आहे. आज मतदारसंघामध्ये आज आपले आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक दहा वर्ष चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. अण्णांचं पण काम चांगलं आहे की त्यांनी आज नांदेड फाटा त्यावरती पानशेत असो, सिंहगड असो, या भागात म साठी दोनशे दोन कोटीचं पण रस्त्याचं प्रोजेक्ट केलेलं आहे. ज्या गावामधली गावं आहेत त्यांचं पुलांचं पण नियोजन चांगल्या पद्धतीने केलंय. प्रत्येक गावाला चांगल्या पद्धतीचा फंड दिला आहे. आता आमचं नांदेड सारखं शहरी भागातलं गाव असलं तरी एक, एक कोटीच्या वरती अण्णांनी फंड दिलेला आहे आणि अण्णांसारखा एक माणूस आपल्यासाठी एक चांगला आमदार म्हणून लाभलेला आहे की आज एखाद्या साध्या कार्यकर्त्याचा फोन गेला जरी त्यांना उचलायला नाही आला तर परत त्या कार्यकर्त्याला त्यांचा फोन येतो की बाबा फोन झालता, काय काम होतं किंवा काय विषय होता. असा विचारपूस करणारा एक चांगला आमदार आहे की आज जरी दहा वर्ष असले तरी कुठल्याही चुकीचे काम करणाऱ्याच्या पाठीशी कधी उभे राहिले नाही किंवा बेकायदेशीर काम करणारा असेल किंवा इतर कुठली गोष्ट करणाऱ्याला कधी त्यांनी पाठबळ दिलेलं नाहीये. एक सामान्य जनतेच्या मागे कायम ते आमदार म्हणून चांगल्या पद्धतीने उभे राहिले. त्यांचं काम चांगलं आहे, कुणालाही ते दुखवत नाही, प्रत्येकाचं काम त्याला करून देणारा असा आमदार आहे. त्याच्यातूनही सध्या आज आमची जी पोस्ट फिरत होती माझ्या नावाची की बाबा भावी आमदार म्हणून, असं काय मी कुठे इच्छुक नाहीये. हे कार्यकर्त्यांचं आपल्याविषयी जे प्रेम होतं त्याच्यातून आपण जे पक्ष जे काम देईल ते आतापर्यंत करत आलोय तेच करत राहू. आणि एक आमदार हे चांगला व्यक्तिमत्व म्हणून आमच्यासाठी ते आमचं मार्गदर्शक आहे, त्यांच्या पाठीशी आम्ही कायम उभे राहू.
पक्षाच्या इतर कार्यकर्त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
की आतापर्यंत जे आपल्याला आमदार एक चांगल्या पद्धतीचेच व्यक्तिमत्व लाभलंय, तर त्यासाठी सर्वांनी त्यांचंच हे करू. शेवटी पक्ष जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य राहील, पण एक आपला चांगला माणूस, हक्काचा माणूस, साधा माणूस म्हणून एक आपण भीमरावांसाठी प्रयत्न करूया. तो जर आपण पाहून आणि पक्ष जो निर्णय घेईल तो पक्षाच्या हितासाठीच घे घेतला जाईल ना, त्यासाठी आपण त्या पद्धतीचंच चांगल्या पद्धतीचं पक्ष कसा मजबूत होईल याचं आतापर्यंत तेच करत आलोय आणि इथून पुढे पक्ष कसा मजबूत होईल या भागात एवढं काम करत राहू, एवढं बोलतो.
Aarambh Parv news करिता प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.